चला गोष्टींच्या दुनियेत.
मंडळी नमस्कार. चला गोष्टींच्या दुनियेत या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. इथे आज आपल्याला भेटायला येण्यामागचं एक विशेष कारण आहे मंडळी. तसं बघितलं तर आपली भारतीय संस्कृती ही अनेक विशेषतांनी नटलेली आहे आणि प्रत्येक दिवसाचा आपल्या संस्कृतीमध्ये उत्सव केला जातो मंडळी. जसं की अगदी प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत, मग बलिप्रतिपदा, यमद्वितीया, अक्षय तृतीया, गणेश चतुर्थी, ललिता पंचमी, चंपाषष्ठी, रथसप्तमी, गोकुळाष्टमी, दुर्गाष्टमी, रामनवमी, विजयादशमी, दोन मोठ्या एकादशी, वामन द्वादशी, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी आणि मंडळी जी सगळ्यात अंधारी तिथी म्हणून आपण जिची गणना करतो त्या अमावस्येला सुद्धा आपल्याकडे लक्ष दिव्यांनी उजळून टाकणारा सगळ्यात मोठा सण म्हणजे दिवाळी हा आपण साजरा करत असतो. अशा सगळ्या विविध सणांनी नटलेली ही आपली भारतीय संस्कृती आणि त्यातही चातुर्मास म्हटला की सणांची रेलचेलच असते. इतकी सणांची सगळी मांदियाळी आपल्यासमोर चातुर्मासात येत असते आणि त्यातही श्रावण महिना हा विशेष सणांनी नटलेला असतो. आपण श्रावण महिन्याचं महत्व वाचताना जिकडे तिकडे ऐकत असतो, बघत असतो, अनुभवत असतो. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. आणि मंडळी असा हा श्रावण मास. या श्रावण महिन्याबद्दल बोलायचं झालं तर श्रावण सरी घेऊन आल्या सणांचीही बरसात, मंगळागौरी नागपंचमी रक्षाबंधन तोऱ्यात, जन्माष्टमी श्रीकृष्णाची सुंठ साखर वाटते, गोपाळकाला गोड होऊन आनंदाला ये भरते, आनंदाला ये भरते. असा आनंदाचा हा श्रावण महिना. आणि म्हणूनच मंडळी या श्रावण महिन्याच्या निमित्ताने आम्ही रोज आपल्यासाठी घेऊन येणार आहोत एक विशेष गोष्ट. कारण असं आहे की हे सगळे सणवार, मंगळागौर असो, नागपंचमी असो, दिव्याची अवस असो किंवा आणखी कुठला सण असो, या प्रत्येक सणाला आपल्या संस्कृतीमध्ये कथेनी नटवलेलं नटवलं गेलंय. प्रत्येक सणाची एक गोष्ट आपल्याला सांगितली गेली आहे. प्रत्येक दिवसाची एक विशेष गोष्ट आपल्याला माहिती आहे की आपण विविध पूजा सुद्धा करतो, त्या पूजांच्या सुद्धा कथा असतात आणि त्या कथा वाचनाशिवाय ती पूजा सुद्धा कधी पूर्णत्वास जात नाही. आणि त्यामुळे गोष्टींचं महत्व हे आधीपासूनच आपल्या संस्कृतीत अनन्यसाधारण राहिलेलं आहे मंडळी. आणि त्यातही गोष्ट ऐकायची कुणाकडून, मग ती एकतर आजीकडून ऐकायची किंवा दादाताईकडून ऐकायची, आईबाबांकडून ऐकायची. आजच्या या आपल्या स्मार्टफोनच्या युगामध्ये खरं सांगायचं तर आपण ही गोष्टच ऐकायला विसरून गेलेलो आहोत. आणि आता आजकालच्या छोट्या पिढीकडून हे प्रश्न सुद्धा उपस्थित व्हायला लागलेले आहेत की आई बाबा, दादाताई, आजी आजोबा गोष्ट सांगायला घरातच नसतात, मग आम्हाला गोष्ट सांगणार कोण? हा मोबाईल सांगेल का आम्हाला गोष्ट?
आणि या प्रश्नावर विचार करण्यासारखी वेळ आता आलेली आहे मंडळी, आणि म्हणूनच याचं उत्तर देण्याकरता आम्ही आपल्यासाठी घेऊन येणार आहोत अख्खा श्रावण महिनाभर रोज एक सुंदर गोष्ट. कधी आजी सांगेल, कधी ताई सांगेल, कधी दादा सांगेल, कधी आई सांगेल, कधी बाबा सांगतील, तर कधी आपले गुरुजन सुद्धा आपल्याला गोष्ट सांगायला येतील. चला तर मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आम्ही आमंत्रण देतो आहोत, चला गोष्टींच्या दुनियेत या आपल्या कार्यक्रमामध्ये येत्या चार ऑगस्ट पासून रोज आम्ही आपल्याकरता घेणं घेऊन येणार आहोत एक छानशी गोष्ट. चला तर परत एकदा जाऊया गोष्टींच्या दुनियेत.
दुनियेत जाऊया गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.